मनीषा थांब, मनीषा नाराज नको हो मनीषा. हम्म कसा बनवला ढोकळा खारट, वय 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 करत जाय मनीषा. आता मनीषा वय वय करूच नको तू, जे काही करत जाशील ते सगळं मला विचारून करत जाय. स्वतःच्या मनानं चालली होती करायले, पाहिला ना परिणाम. चल आता जरासं चपड चपड करावं लागेल ना मनीषाले, नाही तर विनाकारण शक करीन मायावर. किती उठापटक केली नवऱ्याले खुश करायसाठी, सासूले खुश करायसाठी, पण सगळ्या गोष्टीला पाणी फिरलं गेलं. आता म्हणू शांता काकूच्या घरी घेऊन जातो मी, टिफिन डबा काढला. सांग आता हे खारटले खारटले ढोकळे नेऊ काय आता? मनीषा थांब मनीषा, काय झालं सुलोचना ताई? मनीषा नाराज नको हो ना मग तू, जाऊ दे पप्पूले मी समजून सांगेन. सुलोचना ताई मीच तर म्हणून राहिली, मी ते मीठ कमीच टाकलं होतं, कसे काय खारट झाले काय माहीत. मनीषा तुला सांगितलं ना मी, आपल्याकडचं मीठ जास्तच खारट आहे, राहू दे आपण ढोरवली लावून देऊ, काही काळजी नको करू तू, आणि रडून पळू नको. नाही ताई घेणं वाटतोले चली पुळे पुळे करायले.
किती खुश झालतो मी खमंग ढोकळा खायसाठी, पण मनीषानं सगळं वाट लावून दिली.
पप्पू पप्पू झोपले काय तुम्ही? खरोखर पण मनीषानं सगळ्या ढोकळ्याची वाट लावली.
वहिनी तिला करता नाही ते तुम्ही कायले करू दिले, एवढं मोठं वाया गमवून टाकलं.
पप्पू मला काहीच माहीत नाही, करता येत नाही म्हणून मला पुळे पुळे करत जाय, मला हे येते मला ते येते. बरंच झालं एकच ॲटम केला, दोन तीन नाही केले. आता समजलं मनीषाला काहीच बनवता येत नाही, विनाकारण वाया गमावते. माय बाई पप्पू थांबा, मी मस्त तुमच्यासाठी गरम गरम कांदा पोहे करून आणतो. ढोकळेन फोकळेन तर काही मजा नाही केली, उलट माझ्या पप्पूचं मन नाराज करून टाकलं. थांबा पप्पू, पण मी विचार करू राहिली मीठ कोण टाकलं असेल. नाही नाही मनीषा तुला याचा शोध लावाच लागेल. मनीषा फोन होते पहिली मला, किचनमध्ये आहे की हॉलमध्ये आहे? अरे बापरे हॉलमध्ये आहे. चला आता मस्त गरम गरम कांदा पोहे बनवतो पप्पूसाठी. पप्पूच्या नजरेने बी मी चांगली होईन, बायको नाही. हम्म बायकोपेक्षा वहिनीला श्रेष्ठ मानतीन पप्पू बी. आणि गॅसही चालूच आहे. मी मनीषासोबत खोटी बोलली, मनीषाने पाहिजे किती उठापटक केलं आणि ढोकळा बनवला, पण मनीषा तू फेल झाली फेल. आता असं वाटलं स्वयंपाक करायची गरज नाही, आणि जाऊ दे आता स्वयंपाक बनवतो चांगला गरम गरम, आणि तेच पप्पूला जेवण करायला देतो. आता बेसन आणि पोळ्याच करतो आता घाई घाईत. आईचं पण मन नाराज झालं, आई पण खुश होऊन जातील मग.
पप्पू नाराज झाले. पप्पू थांबा, मी बेसन पोळ्या लवकर बनवतो, भूक लागली असेल तुम्हाला.
मनीषा काही बनवू नको आता काहीच, आणि उलट नासाचा धूस करू नको. बाहेर चाललो मी नाश्ता करायला.
नाही नाही बाहेर नका जाऊ, भात बनवतो मी. ढॅन ते ढॅन. पप्पू हे घ्या लवकर.
वहिनी मी म्हणूनच राहिलो, एकदम सुगंध येऊन असं वाटते काय बनवून राहिली वहिनी न काय नाही. वा एकदम चांगले बनवले वहिनी पोहे. द्या द्या लवकर. मनीषा पाहून घे सुलोचना वहिनीचे गुण घे जरा, मोठे चले ढोकळा बनवायले. आणि वहिनीनं पाय किती मस्त पोहे बनवले.
मनीषा कढई भर बनवली मी, जा किचनमध्ये तू पण घे. पप्पू घ्या तुम्ही एक प्लेट, एक प्लेट मी आईला नेऊन देतो, आईले खूप भूक लागली असेल.
वहिनी लवकर दे.
चला आईला नेऊन देतो मी. मनीषा जा ना किचनमध्ये जा ना आणि घे ना तू पोहे खा ना, काय मस्त टेस्टी पोहे बनवली मी. हा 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 ताई हा. आई हे घ्या आई पोहे, भूक लागली असेल ना तुम्हाला, खा पप्पू पोहे, मी स्वयंपाक बनवतो.
भूक नाही मला आता, तू स्वयंपाक बनव आणि तूच जेव, आणि तो स्वयंपाक खारट खारट बनव सगळा. चला आता नाही ढोकळे पोहेच खातो पोटभर.
अरे बापरे गॅसवर केली. मला म्हणते की गॅस गेला चुलीवर कर, मला दुसरं सिलेंडर आणायला लावलं. आणि नवऱ्याची चिंता नाही, सासूची आणि देराचीच लय चिंता. माय बाई वा अंदाज आहे मले हेच मीठ टाकणारी माया मिश्रणांदी. नवरा फक्त पाण्याची बॉटल घेऊन वावरात गेला, नवऱ्याची चिंता नाही. आणि देराले गरम गरम कांदा पोहे करून दिले. नवरा कष्ट करते वावरांदी, नवऱ्याने म्हटलं की थांबा मी तुम्हाला कांदा पोहे करून देतो. अहो माय बाई लयच फर्रास आहे, फर्रास अशाले. पाहिनं कांदा पोहे मोठेपणा करायसाठी मी एवढी मेहनत केली गेली चुलीत. चला आता स्वयंपाक बनवून घेतो, पाहतो मग काय आहे तर. आई कुठं गेले आई? आली आली सुलोचना आली. जमला आता घे म्हणा मनीषा कशी राहिली.
माय बाई सविता कुठे चालली हो सविता? आई येतो म्हटलं मनीषाच्या घरून. रोज म्हणतो जातो जातो पण जाणंच नाही होऊन राहिलं. आज मला जावंच वाटून राहिलं मनीषाच्या घरी. तुम्ही घरात नव्हते म्हणून तुम्हाला सांगितलं नाही आई. माय बाई पाहिजो त्याची सासू काही बरी नाही आहे. आई पाहतो मी.
राहू दे तुम्ही झाडझूड करायची, मी करतो तिकून आल्यावर. नाही जा ना, जाय. पाहून घे, सविताला कॉलेजमध्ये टाकलं, राहायची तरी जरा शिकली, स्टँडर्ड राहीना, नाही तर गावठ्यासारखीच राहायचं आहे सविता. चला आता पटपट झाडून टाकतो, मला लेकरं आणायला जायला लागेल ना. आई चला ना, झाली नाही का तयारी अजून? आई बाबानं पाय ना किती सुंदर साडी आणली तुमच्यासाठी. बबली आता ते लग्न झालं म्हणूनच काय माया भाऊ दरवर्षी माझ्यासाठी काही ना काही आणतेच दर रक्षाबंधनले. हो आई चला लवकर. बंटीले मी किती वेळचे पेढे आणायला पाठवलं, बंटी अजून येऊनच राहिले पेढे घेऊन. कोणत्याही कामाला पाठवलं अटकूनच जातात. बबली हो हो आली आली आई.
बबली हे घे पेढे.
आली वाटते, आली आली. बंटी किती वेळचं पाठवलं मी तुम्हाला पेढे आणण्यासाठी, आणा.
गर्दी असते ना, त्या रस्ता की आपलाच नाही सगळा, सगळंच पाहा लागते रस्त्यानं, गाड्या घोड्या. चल घे लवकर.
चला आता मस्त पेढे काढतो. माय बाई थैली भारी भारी लागून राहिली, अजून काहीतरी आणलं वाटते बंटीनं. दादा वहिनी मला वाटलंच तुम्ही आज येसाल.
नमस्कार हो मामाश्री. अरे जवळ बा, नमस्कार नमस्कार. बबली आण लवकर पेढे.
आली आली.
बंटी आता मा भासाय बस बायक ऐकून एक ऐकून जवळ बस. मामानं तरी जवळ वा म्हटलं, मी तर बंटीच म्हणेन. बंटी आता काय कामधंदा चालू आहे की माया पुरीच्या भरोशावरच पोट भरणं चालू आहे दोघं मायले कायचं आहे. तुमची पोरगी नाही राहिली आता, माई बायको झाली बबली. चले पार्वती पहिले राखी बांधून घे, जत्रा आहे जवळ पण उसात जाते पाणी लागू देत.
आई घे, बंटीनं तुझ्या आवडीचेच पेढे आणले.
साहे ना आपापल्या घरचं पाहा, गेले कायलेच पाहा लागते कोणाच्या कामधंद्याचं. दोन टाइम जेवते ना पोरगी, बस झालं.
बंटी काय विचारात पडला बंटी?
वहिनी बस झाली मजाक करणं आता, चला कुंकुला तुम्ही आता राखी बांधतो. दादानं तर खूपच छान साड्या आणल्या. बापरे
काय करता आता ननदबाई, आपली पोरगी खुश आपण खुश. जवळ अशी ना निकम्मा असला तर आपली पोरगी तर कष्टाची आहे ना. पार्वती चुप बस ना तू, तुला याच्यासाठी म्हटलं एकटा जाऊन येतो मी.
बंटी बंटी.
सुषमा तुला अबर टिक्का नाही तर रेन राखी बांधायची, तुला माहिती आहे ती भाजी कशी आहे तर.
हा हा दादा.
बंटी, कोण चालली आले तुम्ही?
बबली, ते आई बाबाला सांगून दे, स्वतःच्या घरातलं पा म्हणा, आमच्या घरांनी डोकं नका घालू, नाही तर मी बेइज्जती करून टाकीन. लक्षात ठेव बबली तू.
बंटी, माझी आई तुम्हाला सरळ बोलून राहिली आणि सत्य बोलून राहिली. तुम्हाला त्या सत्य बोलण्याचा राग येऊन राहिला. खरी गोष्ट आहे माझ्या आईची. मी सिरियस घेत नाही म्हणून लग्न झालं तेव्हापासून पाहून राहिली मी. कोणतं काम करून राहिले तुम्ही? माझ्या जीवाले दगदग, शाळेत ड्युटी कर, घरी ट्युशन घे, स्वयंपाक पाणी कर. मी बोलत नाही म्हणून तुम्ही त्याचा फायदा नका उचलू.
बबली, तुला कोणी म्हटलं एवढं कामं कर म्हणून? नको करू एवढे कामं. पण ते आईबाबाचं बोलणं अजिबात मला पटत नाही. सांगून देतील एकदा समजून.
आणि तुम्ही पण समजून जा, काही ना काही कामधंदा करा लागते. एकीच्या बुकांडीवर होते काय सगळं सगळं करणं? दिवसभर हिंडायला जाता आणि संध्याकाळी घरी येता. नाही तर तुम्हाला सांगून देतो मी, स्वयंपाक करत जा एक टाइम, भांडे घासत जा. याच्यामधून तुम्हाला काय योग्य वाटते ते निवडा तुम्ही.
बबलीले बोलता येत नाही, बोलता येत नाही, लय तोंड फुटून राहिलं आता.
बंटी, आई आहे का घरी?
काकू बाहेर गेली आई.
कोण पाहुणे आली ना तुझ्या घरी? तुझे सासू सासरे अन आई बाहेर कोण गेली मग?
माहीत नाही म्हणले.
जाऊ दे, आपल्याला येऊ द्यायचं नशीब.
अजून मग गाव गजरून होते. मै सासू मग अजून दोन गोष्टी शिल्लक करते.
नाही बी, शांताबाईची सून आहे. सविता कुठे चालली सविता? पुष्पा काकू तुम्ही तर आले नाही किती दिवसापासून घरी, पिंकी नाही आली. नाही ना सविता, वावरात जाय, फक्त तिकून आलं की म्हणून येणं नाही झालं. कुठे चालली तू? काही नाही ना, मनीषाच्या घरी चालली मी. जाता जाता करतो आणि जाणंच नाही होऊन राहिलं. आज सुट्टी आहे, रविवार दिवस, म्हटलं चला मनीषाची भेट घेऊन येऊ. जा ना काकू, आई आहेत घरी. आई त्या दिवशी नाव काढते, पुष्पा काकू आली नाही म्हणून. आई का शांताबाई? बरं येतो मी. चला आता शांताबाईच्याच घरी चक्कर मारून येतो. चला आता कामाधंदे झाले, आता बाजारात जातो, जरासा भाजीपाला घेऊन येतो. अ शांताबाई, शांताबाई.
शांताबाई बाजारात चालली वाटते. पुष्पा किती दिवसापासून भेट नाही हो, आली नाही तू एखादा चक्कर माझ्या घरी? शांताबाई मी नाही आली, पण तू तरी आली काय? माझ्या दारातून तर किती वेळा गेली असेल तू. बरोबर आहे पुष्पा तुझं, पण गेली लई घाई घाई गेली वा, नाही तर तुला माहीत आहे चक्कर होतीच माया. आता शांताबाई तुझी सून दिसली ना, मनीषाच्या घरी चालली म्हणे, जा म्हणे आई आहेत घरी, म्हणून नाही म्हटलं की चल बरं झालं लवकर आली, नाही तर तूही घरी नसते सापडली. हा ना पुष्पा, आता लेकराले बाई ट्युशनले लावली सुषमाच्या घरी, त्याच्यात लेकराले नेणं आणणं घरचं कामं करणं, सून जाते कॉलेजले, कामच काम आहेत पुष्पा. नाही तर पहिले रिकामी होते तर येऊ का नाही मी? चल शांताबाई चलता चलता बोलू, तुला बी बाजारात जायला उशीर होते. पुष्पा कसा चालू आहे पिंकीचा अभ्यास? करून राहिली ना, कधी कधी लय अखरी येते शांताबाई. जाऊ दे पुष्पा, आता लेकरं होते चलतेच आहे काही ना काही काही ना काही, एवढं टेन्शन नको घेत जाऊ. शांताबाई चांगलं आहे मग चालू मनीषाचं. आता काय माहीत बाई, सविता तर गेली. हम्म कुठे चालली शांताबाई पुष्पाली घेऊन? फोन घे पुष्पा, हिच्या गोष्टी की तशाच असतात बरं डगेल्यासारखे. हा शांताबाई बरोबर आहे ते. करा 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 करा, दोघे जणी चुकल्या माय, करा, मी नाही ना मग शांताबाई, करा. सविता ते म्हणतात ना, अंगी असे तसं स्वप्ने दिसे, आपण तसा चष्मा लावतो तसं आपल्याला दिसते. आणि आपल्या अंगात जे गुण असतात, आपण कोणाचे भांडणं लावतो, कोणाचे चुगल्या करतो, तसं आपण दुसऱ्याला समजतो की बा हिने आपले भांडणं लावले असतील. आपलंच मन आपल्याला खाते सविता, तू काही चुकलं नाही, त्या गुणावरून तुला दुसऱ्याला समजतं आहे ना सविता, बरोबर बोलली ना मी? शांताबाई आजकाल तू मला जास्तच बोलायला लागली. मी बोलत नाही तर तुला सांगतो, माझ्यासंग असं शिल्लक बोलत नको जात जो तू. शांताबाई जाऊ दे ना, चल मी चालली घरी, पिंकी वाट पाहत अशील. आता भेटली ना तुला मैत्रीण, मैत्रीण नसली त्या ती मला चोपडतं शांताबाई तू.
हाव ना बिचारे, काय करतो सविता, चल बाजारात जाऊ, जाऊ दे हा भांडणाचा विषय.
शांताबाई मग देशील काय मला भाजीपाला घेऊन? पैशाच नाहीत बिचारे माझ्यापाशी, फक्त दोन तीनच भाजी भाज्या पाहिजेत मला, जास्त नाही पाहिजेत शांताबाई.
चल ना चल, नाहीतरी सविता तुले फुकटाचं लय पसते बाई.
तुला काय वाटतं शांताबाई, फुकटाचं पचायला बी लय ताकद पाहिजे बरं. कोणाला नाही पचत, सवितालेच पचते फक्त. चला मंडळी, आता उद्याची गोकुळ अष्टमी, कृष्णाचा जन्म. आपण मस्त काकडी कणूस जे जे लागलं ते ते सामान आणू उद्यासाठी. पण तुम्ही कुठे जाऊ नका, व्हिडिओ पूर्ण पहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा प्लीज, सोडून देऊ नका. आणि थांबा थांबा, तुम्हाला जर वाटत असेल शांताबाई लाईव्ह आली पाहिजे, पटापट शांताबाईचे पन्नास हजार सबस्क्राईब करायला लावू. शांताबाई नंतर लाईव्ह येणार आहे, हाय ना मजेची गोष्ट. चला मग द्या चॅनल सबस्क्राईब करून. चल सविता लवकर, मैसून नाही घरी लेकरं भांडणं करतील.
चला आई, येतो मी.
पप्पू खाल्ले पोहे खाल्ले?
हो आई, खूप मस्त बनवले ते वहिनीनं, पोटभर खाल्ले. येतो मी.
हो पप्पू, सुलोचना आहे तर बरं आहे. जाय, मी बी माझे लुगडं घासपी करतो तेवढं, नाही तर मनीषाला सांगतो कपडे धु तेवढे म्हणून.
आई तू कायले धुता? मनीषाले सांग.
करते रे ते, मनीषालाच सांगतो. पप्पू शेठ कुठं निघाले?
काही नाही वहिनी, येतो मार्केटमधून.
भरले काय पोट आता? आली काय ढोकळीची मजा?
वहिनी नाव नका काढू त्या ढोकळीचं.
जाऊ द्या ना, पोहे भेटले ना, वहिनी आहे तुमची, टेन्शन नाही पप्पू तुम्हाला.
हो वहिनी, चला मी येतो.
पप्पू तुम्ही म्हणत होते ना आपण मार्केटला जाऊ म्हणून आणि फिरायला जाऊ म्हणून.
वहिनी तेव्हा मनीषा घरी नव्हती, आता मनीषा आहे ना, ती ओळखू येईन ना तिले?
नाही नाही पप्पू, मी नाही ओळखू येऊ देत. मला तुम्ही पैसे देऊन दे जा, मी पाय कशी शॉपिंग करून आणतो माझ्यासाठी.
ठीक आहे वहिनी, कधी देऊ?
हं, आताही दिले तर चालतात.
घ्या वहिनी, करा शॉपिंग. काय काय खरेदी करता तुमच्या विचारानं करा तुम्ही.
अरे बापरे, द्या पप्पू.
चला वहिनी, येतो मी. पाहायचा मनीषाले माहीत नका करू.
नाही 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 नाही, मी कशी काय माहीत करणार आहे? चला या मग. मग काय काय खरेदी करून आणलं दाखवतोच मी तुम्हाला. जमलं आता, आता तर मस्त पाहिजे ना काय काय आणतो आणि काय काय नाही. नाही नाही, हे तर लयच घुमून राहिली. पप्पूले जरा बोटावर शिकवून राहिली. सांग, मी पूर्ण ऐकलं, शॉपिंग करतो, पैसे दे. आता पाहतो मी. अरे सुलोचना ताई, पैसे कुठे चालले पैसे घेऊन? नाही नाही, किराण्याचे पैसे द्यायला लागतात ना मनीषा. सगळा किराणा मलाच आणावं लागते आणि सगळं घरातलं पाहा लागते. माहिती आहे की तुला उधारी झाली ना किती उधारी देतो ना. हो ताई, बरोबर आहे तुमचं.
किती हरामखोर आहे ही, किती हरामखोर. हातावर आंबे लावते. दादान माय पाहिलं ना, शॉपिंग करायला पैसे मागितले आणि मला म्हणते किराण्याचे होत, उधारीचे होत. बरं बरं, किती खोटे बोलशील म्हणा, किती बोलशील.
मनीषा आहे काय घरी? मनीषा?
अरे सविता ताई आली वाटते. पाय मी जाता जाता करू मग की जाणं नाही झालं. नाही नाही, सविता ताईचाच आवाज आहे.
कुठं गेली मनीषा?
मी म्हणूनच राहिले सविता ताई आहे म्हणून. आई या आई, माझी बहीण आली सविता ताई. सविता ताई, आज मी विचारच केला होता तुझ्या घरी यायचा. बरं झालं तू आली. बस बस बस.
मनीषा, तू कशासाठी विचार केला होता येतो म्हणून?
काही नाही, तसंच म्हटलं येतो. तसं नाही सविता वहिनी, मनीषाने विचार केला होता ढोकळे घेऊन येतो म्हणून, पण बिचारीचे ढोकळे खारटच झाले म्हणून ती आली नाही. जाऊ द्या ना ताई, आता तो विषय बंद करा. तसं नाही मनीषा, सविता वहिनी आपल्या घरच्याच सारखे आहे म्हणून सांगितलं मी.
खारट झाली ते मनीषा, तुला अंदाज नाही समजला काय?
जाऊ दे बरं सविता ताई, बस पहिले तू. आई आली ना मनीषा, सविता आली काय? बरं झालं सविता आली, खूप दिवसाची आली नाही तू. आई बसा तुम्ही, मी पाणी आणते.
मनीषा तूही बस, काहीच नाही पाहिजे मला, बस बरं.
काय झालं सविता ताई? मनीषा तुम्ही बसा दोघी जणी गोष्टी करत. सविता वहिनी किती दिवसाची आली नाही ना, मीच आणतो चहा नाश्ता पाणी सगळं आणतो मी. आई तुम्ही पण बसा. पण गे सविता, किती चांगली सूनबाई आहे. देराणीला बसून ठेवते पाहुणीजवळ आणि जेठाणी काम करते. चांगली आहे ना सुलोचना?
हा हा चांगली आहे. कुठं गेले पप्पू?
अहो माय बाई, चालली मोठी आहे ती चौकशा करायसाठी. चष्मा गिश्मा लावून स्वतःला जशी हिरोईन समजून राहिली. मले पाणी आण, चहा आण, नाश्ता आण, असं खाऊ घालतं तुले आता की घरी गेल्यावर तू कधीच मनीषाच्या घरी जायचं नाव ना घेशील. थांब म्हणा सविते, मी देतो तुले नाश्ता बनवतो मोठा, चहाच असा करतो जमाल गोटा टाकून. तू अति बी नाश्ता ना करशील. चहा पेली की पैशीन घरी आणि थांबतो. तुला एक पाहुणा बी होती देणार नाही मनीषा, लक्षात ठेवतो. आता बहीण आली डबल म्हणणारच नाही मनीषाच्या घरी जातो म्हणून.
चल भाई, भाजीपाला आणला, उद्याचं सामानही आणलं, आणि विशेष म्हणजे पुष्पाची भेट झाली. सविता नाही आली अजून, लय वेळ झाला. जाऊ दे, बसल्या असतील दोघी बहिणी गप्पा गोष्टी करत. आले चिंत्याचे बाबा घरी? हा शांती, या नव्हतं लागत काय? पाहिलं मंडळी, जग हे सरकारला लाईनीच नाही आहे, सारखं बोलताच नाही येत कोणासोबत. जुन्या मंडळी, तुमच्यासोबत बोलतो मी. खूप जणांच्या कमेंट आल्या, आपण आज नावं घेऊ. के गाबाई नामदेव शेंडे, रंजनाताई इंगोले, पूजाताई सोईतकर, बबिता कश्यप, सुवर्णा मोठे, प्रभा सातपुते नागपूर, स्नेहल ढोके वाणी, पूजा सम्राट धांडे अकोला, शौर्य सम्राट धांडे, मंगल मोरे, गौरव मोरे, वैष्णवी मोरे. चला मग व्हिडिओ पूर्ण पहा. नवीन असाल चॅनल Subscribe करा, सोडून देऊ नका. भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात. सुनबाई गेली बहिणीच्या घरी, आता जेठाणी सासू काय काय करते दाखवतोच तुम्हाला उद्याच्या भागात. एकदा सगळ्यांना कृष्ण जन्माष्टमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.